नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील या चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की या पाच वेगवेगळ्या योजनेचे पैसे याच राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या योजनेचे पैसे कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार, कोण्या पिकाचे आहेत, हे कोणत्या योजनेचे पैसे आहेत, याचबरोबर हेक्टरी किती रुपये जमा होणार, याचबरोबर हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधीपासून जमा होणार आणि हे पैसे जमा होण्याकरिता शेतकऱ्यांना कोणती कामं करावी लागणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ह्या पाच योजना मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आणि ते बी जिल्हा निहाय डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिली योजना आहे खरीप हंगाम दोन हजार चोवीसची पीक विमा योजना. मित्रांनो, या वर्षीचा या वर्षीचा म्हणजे आत्ताचा ज्या शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरलेला आहे त्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्यातील जवळपास चौदा ते सोळा जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा विविध जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मंजूर केलेला आहे. विमा कंपन्याला पीक विमा वाटप करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यामध्ये या वर्षीचा म्हणजे खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा वाटप करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून दिलेत हे सर्वप्रथम आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो सर्वप्रथम पहिला जिल्हा आहे हिंगोली. सर्वात प्रथम हिंगोली जिल्ह्याची अधिसूचना जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेली आहे. हिंगोली जिल्ह्यातील तीस महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित केल्या करण्यात आलेली आहे आणि ही अधिसूचना ही ही अधिसूचना सोयाबीन या पिकासाठी निर्गमित करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, जालना जिल्ह्यातील बेचाळीस महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आला आहे. सोयाबीन आणि कापूस या पिकाचा पीक विमा जालना जिल्ह्यात भेटणार आहे. परभणी जिल्ह्यातील पन्नास महसूल मंडळे, नांदेड जिल्ह्यातील त्र्याण्णव महसुली मंडळे, याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील तर पाहिलेच आहेत की त्र्याण्णव, नांदेड हिंगोली जिल्ह्यातील तीस महसूल मंडळे, लातूर जिल्ह्यातील साठ, धाराशिव जिल्ह्यातील सेहेचाळीस, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अठ्ठ्याहत्तर, याचबरोबर बीड जिल्ह्यातील सत्याऐंशी महसूल मंडळे, यवतमाळ जिल्ह्यातील यवतमाळ जिल्ह्यातील चाळीस ते पंचेचाळीस, परंतु उर्वरित महसूल मंडळांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटणार आहे. याचबरोबर अमरावती चाळीस ते पंचेचाळीस, अकोला बावन्न, शक्यता आहे बावन्न महसूल मंडळे पात्र होण्याची, अद्यापही अग्रिमची अधिसूचना अकोल्यात नाही. वाशिम जिल्ह्यातील चौवेचाळीस, सोलापूर सेहेचाळीस. याचबरोबर पुढे जर अपडेट घ्यायचं झालं तर पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्यातील चाळीस ते पंचेचाळीस, नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा, नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा वैयक्तिक क्लेमचा पीक विमा. हा झाला पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विमा वाटपास पीक विम्याच्या वाटपासंदर्भातला अपडेट. कारण की मित्रांनो, या ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आणि सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या सोयाबीन, कापाशी, तूर, मूग, उडीद आणि जे काही खरीपाचे जे काही पिकं आहेत त्या सर्व पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आणि नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांना विमा कंपन्यांच्या माध्यमातून आता पीक विमा भेटणार आहे. आणि आणि आता ज्या जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना निघाली त्या अधिसूचनेच्या एका महिन्याच्या आत पीक विमा वाटप करण्याचे आदेश असतात, तशा गाईडलाईन असतात, तशा सूचनासुद्धा जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या आहेत. याचबरोबर मित्रांनो पुढचा अपडेट आहे खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा म्हणजे गेल्या वर्षीचा पीक विमा. तर शेतकरी मित्रांनो गेल्या वर्षीचा ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता, ज्या ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर आहे, क्लेम कॅल्क्युलेटेड दाखवत आहे, परंतु रक्कम अद्यापही जमा झाली नसेल तर त्या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अखेर पीक विमा वाटप सुरू होणार आहे. मित्रांनो आपण जर पाहिलं तर एकूण एकूण खरीप हंगाम दोन हजार तेवीससाठी एक कोटी दहा लाख त्रेपन्न हजार शेतकऱ्यांना पीक विम्यासाठी पात्र केलेलं होतं आणि एकूण सात हजार दोनशे ऐंशी कोटी रुपयाची रक्कम विक्रमी भरपाई मंजूर केलेली आहे, अशी माहिती कृषी मंत्र्यांनी दिलेली आहे. त्याच्यापैकी याच्या अगोदरच्या अपडेटमध्ये सांगितलं होतं की चार हजार कोटी रुपये वाटप झालेले आहेत आणि तीन हजार नऊशे तीन हजार पंच्याण्णव कोटी रुपये वाटप बाकी आहेत असं सांगण्यात आलेलं होतं. परंतु आता अपडेट लेटेस्टमध्ये जे काही कृषी विभागाच्या माध्यमातून जे काही विमा कंपनीच्या माध्यमातून आकडेवारी दिलेली आहेत त्याच्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसचे जे काही पीक विम्याचे पैसे आहेत ते अद्यापही अडीच हजार कोटी रुपये वाटप बाकी आहे. ते मु त्यामुळे ते अडीच हजार कोटी रुपये सर्वप्रथम वाटप होणार असल्याची माहितीसुद्धा विमा कंपनी व कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर नऊही विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप बाकी आहे अशी माहिती देण्यात आली. याच्यामध्ये सर्वात जास्त पीक विमा आता पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे, ज्यामध्ये अकरा तालुक्यांचा समावेश आहे. अकरा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन, कपाशी या दोन पिकाचा पीक विमा पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये भेटणार आहे. याच्या याचबरोबर मित्रांनो पुढचा अपडेट म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात. मित्रांनो अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात जर अपडेट जर पाहायला गेलं तर जवळपास याच सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याच्या महिन्यामध्ये अतिवृष्टी झालेली होती आणि अतिवृष्टीमुळे आता एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या निकषाच्या बाहेर जाऊन दुप्पट मदत करणं अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून देण्यात आली देण्यात आलेली आहे. तसेच सर्वेक्षण करण्याचे आदेशसुद्धा दिलेले आहेत. सर्वेक्षणाचा अहवाल जर पाहिलं तर आपण जर आतापर्यंत पात्र केलेले शेतकरी आपण पाहूयात. सोळा सप्टेंबरला ही आकडेवारी आली आलेली होती आणि त्याच्यानंतर काय आकडेवारी आलेली नाही, परंतु जे काही सोळा सप्टेंबरला आकडेवारी आलेली आहे ती माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. धाराशिव सहा हजार शेतकरी, लातूर दोन लाख पन्नास हजार, बीड दोन लाख आठ हजार, नांदेड सहा लाख चौवेचाळीस हजार शेतकरी, हिंगोली दोन लाख एक्क्याऐंशी हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी, परभणी चार लाख एकोणसाठ हजार, छत्रपती संभाजीनगर तीन लाख सोळा हजार, जालना दोन लाख चोपन्न हजार एकशे सत्तावीस अशी आकडेवारी आलेली आहे. याचबरोबर यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला, सोलापूर, पुण्यश्लोक अहिल्यानगर या सर्व जिल्ह्यातील पंचनामेचे प्रस्ताव सध्या पंचनामे करण्याचे काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. याचबरोबर चार जिल्ह्यातील पंचनामे पूर्ण झाल्याची माहिती देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये परभणी, जालना, हिंगोली, लातूर या सर चारही जिल्ह्याचे पंचनामे जवळपास पूर्ण झाले आहेत आणि आता या चारही जिल्ह्याचे सर्व पंचनामे विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून आता शासनाला पाठवण्यात येतील. शासनाच्या माध्यमातून हे प्रस्ताव मंजूर होतील. जसं की बारा जिल्ह्यामध्ये याच्या अगोदर प्रस्ताव मंजूर झाले, तेही माहिती मी तुम्हाला प्रस्ताव मंजूर झालेले बारा जिल्हे मी तुम्हाला सांगणार आहे, आकडेवारीसुद्धा सांगणार आहे. याचबरोबर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले पंचावन्न पंचावन्न टक्के सॉरी सत्तर ते पंचा पंच्याहत्तर टक्के पंचनामे पूर्ण झालेत. बीड जिल्ह्यातले सुद्धा आणि नांदेड जिल्ह्यातील सुद्धा पंचनामे आता जवळपास दहा ते वीस टक्के पूर्ण व्हायचे राहिलेले आहेत, अशा प्रकारची एक माहिती आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या सर्व विभागाचे सर्व पंचनामेचे काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर मित्रांनो, काल शासनाच्या माध्यमातून एक महत्त्वाचा जी आर निर्गमित केला आणि त्या जी आरच्या माध्यमातून म्हणजे काल तेरा तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी भरपाई मंजूर केलेली आहे. जुलै ते ऑगस्ट दोन हजार चोवीस जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीस या काळामध्ये अतिवृष्टी झाली होती या बारा जिल्ह्यामध्ये आणि जवळपास तेवीस सप्टेंबर रोजी दोनशे सदतीस कोटी सात लाख तेरा हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई बारा जिल्ह्यामध्ये मंजूर केलेली आहे. ज्याच्यामध्ये गडचिरोली जिल्ह्यातील दोन गडचिरोली जिल्ह्यातील एकोणपन्नास हजार दोनशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांना सत्तावन्न कोटी बहात्तर लाख बेचाळीस हजार, वर्धा जिल्ह्यातील चाळीस हजार आठशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना छत्तीस कोटी एक्क्याण्णव लाख, चंद्रपूर चौऱ्याऐंशी हजार तीनशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना चौऱ्याहत्तर कोटी एकोणतीस लाख, नागपूर जिल्ह्यातील पंधरा हजार तीनशे बावीस शेतकऱ्यांना अठरा कोटी छत्तीस लाख छप्पन हजार, नागपूर विभागात विभागातील एकूण जर पाहिलं गेलं तर एक लाख एकोणनव्वद हजार आठशे त्रेचाळीस शेतकऱ्यांना एकशे सत्त्याऐंशी कोटी एकोणतीस लाख शहाण्णव हजार. याचबरोबर पुणे जिल्ह्यातील सात हजार सातशे एकोण एक सात हजार सातशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना चार कोटी अठ्ठावन्न लाख एकाहत्तर हजार, सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन हजार त्र्याऐंशी शेतकऱ्यांना चौऱ्याऐंशी लाख, सांगली जिल्ह्यातील अठरा हजार तीनशे सहा शेतकऱ्यांना अकरा कोटी तेरा लाख पंचवीस हजार आणि एकूण पुणे विभागातील अठ्ठावीस हजार एकशे अडुसष्ट शेतकऱ्यांना सोळा कोटी छप्पन लाख ब्याऐंशी हजार. याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील सातशे पासष्ट शेतकऱ्यांना एकावन्न लाख, अकोला जिल्ह्यातील दहा हजार पाचशे सहा शेतकऱ्यांना बारा कोटी नव्वद लाख, यवतमाळ जिल्ह्यातील पाच हजार तीनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना पाच कोटी सत्तेचाळीस लाख, बुलढाणा जिल्ह्यातील दहा हजार तीनशे सदतीस शेतकऱ्यांना तेरा कोटी अठ्ठावन्न हजार तेरा कोटी अठ्ठावन्न लाख, वाशिम जिल्ह्यातील सहाशे एक्केचाळीस शेतकऱ्यांना बहात्तर लाख. याचबरोबर एकूण जर पाहिलं तर अमरावती विभागातील सत्तावीस हजार पाचशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना तेहतीस कोटी तेहतीस कोटी वीस लाख पस्तीस हजार आणि एकूण दोन लाख पंचेचाळीस हजार सहाशे आठ शेतकऱ्यांना दोनशे सदतीस कोटी सात लाख तेरा हजार रुपये मंजूर केले. आणि जुलै ऑग जून जुलै ऑगस्ट आणि सप जून जुलै ऑगस्ट या तीन महिन्यातली ही जे काय बारा जिल्ह्यातली भरपाई आहे ती शासनाच्या माध्यमातून अखेर मंजूर झालेली आहे. तर मित्रांनो, या पाच योजनेसंदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.